नमस्कार मित्रांनो महाभारतानंतर श्रीकृष्ण हंपी सोडून पंढरपुरात पांडुरंग होऊन का आले तोही निशस्त्र नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ भगवान श्रीकृष्ण हा विष्णूंचा आठवा अवतार त्यानंतरही भगवंतांनी अवतार घेतला पण शस्त्र हाती घेणार नाही असा निर्धार केला केवळ संत सज्जनांच्या आग्रहापोटी ते विठ्ठल रूपात आले आणि कटेवर हात ठेवून विटेवर उभे राहिले अशी आख्यायिका सांगितली जाते आजवर आपण हे सर्व हिंदू देवदेवतांना शस्त्रासहित पाहिले आहेत त्यामुळे पांडुरंगांच्या मूर्तीकडे पाहताना काही जणांच्या मनात संभ्रम निर्माण होतो आपण मूर्ती कशालाही म्हणतो कधी पाहता मूर्ती या भगवंतांच्या असतात कारण त्यांच्या हातात शस्त्रे असतात ज्यांच्या अन्चा हातात शस्त्रे नसतील त्याला मूर्ती न म्हणता पुतळा किंवा शिल्प म्हणावे तरी देखील पांडुरंगांची मूर्ती त्याला अपवाद आहे पांडुरंगांच्या हातात शस्त्र का नाहीत तर भगवान श्रीकृष्ण हे महाभारतातील कौरव पांडवांच्या युद्धानंतर विश्रांती घेण्यासाठी म्हणून या भागात आले होते ते प्रथम कर कर्नाटकात आले व तेथून पुढे पंढरपुरात भक्त पुंडलिकाची भेट घेण्यास आले म्हणून आजही हम्पी येथे पुरातन विठ्ठल मंदिर आहेत परंतु त्यात विठ्ठोबाची मूर्ती नाही कारण तो तिथून पंढरपुरात गेला असे सांगितले जाते भक्तांशी सदिच्छा भेटीला जाताना शस्त्रांची आवश्यकता नाही या विचाराने पांडुरंग निशस्त्र आले मात्र भक्त पुंडलिक आई वडिलांच्या सेवेत व्यस्त असल्याने त्याने विठ पुढे सरकवून तिथे थांब असे म्हणत प्रतीक्षा करण्यास सांगितले त्यानुसार भक्ताच्या आज्ञे वरून पांडुरंग कटेवर हात ठेवून अठ्ठावीस युगे विटेवर उभा आहे भगवंतांच्या रूपामध्ये भक्त फक्त पांडुरंग असे रूप आहे की त्याच्या हातात शस्त्र नसून ते हात त्यांनी कमरेवर ठेवलेले आहेत पांडुरंगांच्या मूर्तीचे वैशिष्ट्य हे आहे की हातात शस्त्र नसले तरी त्यांच्या संपूर्ण अंगावर ईश्वरी चिन्हे आहेत म्हणून तर तेथे ते ईश्वरी शक्ती जाणवते आजपर्यंत अनेक संतांना ती अनुभवास आली आहे पांडुरंगांच्या कोणत्याही हातात शस्त्र नसल्याने त्यांच्या या रूपाला बौद्ध रूप म्हणतात येथील मूर्तीचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ते एकटेच उभे आहेत व त्यांच्या पाठीमागच्या मंदिर मंदिरात रुक्मिणी सत्यभामा व राही म्हणजे राधिका यांच्या मूर्ती आहेत भगवंतांना सदैव भक्तांची व त्यांच्या भक्तीची ओढ लागलेली असते म्हणूनच ते भक्तांसाठी त्यांचे सर्व गोष सोडून पुढे आले आहेत व त्यांना पाहण्यासाठी म्हणून या तिन्ही देवी त्यांचा शोध घेत तिथे आलेल्या दिसत आहेत या तिघींच्या मूर्ती गंडकी पाषाणाच्या आहेत विठ्ठलांचे हे रूप शिवस्वरूप आहे कारण त्यांच्या मस्तकार शिवलिंग आहे मूर्ती वालुकामय असून ती भीमा नदीतून प्रकट झाली आहे तिथे अभिषेकाच्या वेळी मस्तकावर केवळ पाण्याचा अभिषेक करतात व पंचामृताचाच अभिषेक मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर करतात भगवंताचे दर्शन घेण्यास आलेली भक्त मंडळी भगवंताच्या चरणावर डोके ठेवून पाद स्पर्श करतात भगवंताचे चैतन्य सतत तिथे जाणवते कारण ही निशस्त्र मूर्ती क्षमाशील आहे तिथे गेलेल्या प्रत्येकाला मनः शांतीची अनुभूती येते पांडुरंगांचे रूप तिरुपतीसारखे आहे ही मूर्ती देखील लक्ष्मीपतीच आहे ज्याच्याजवळ अनन्य भाव असतो त्याच्यावर भगवंत दया करतो म्हणून आपला अंतस्थ भाव कायम ठेवून पांडुरंगांचे दर्शन घेतलेत तर तीच मूर्ती आपल्याला डोळे मिटल्यावर स्थित असल्याची प्रचिती येते आपल्या सर्वांवरती पंढरींच्या पांडुरंगांची स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव आहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ